घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. खांद्यावर काठी घुंगराची, घेऊन खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो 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 हो. गाई चारतो वन माळी, पोर घेऊन गवळ्याची. गाई चारतो वन माळी, पोर घेऊन गवळ्याची. धार काढत गाईची ग त्याला आवड दह्या दुधाची. धार काढत गाईची ग त्याला आवड दह्या दुधाची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो. देव मार्तंड मल्हारी, शेळ्या मेंढ्याचा तो धनी. देव मार्तंड मल्हारी, शेळ्या मेंढ्याचा तो धनी. अन आवड बानू बाईची खात ताकात भाकरी. आवड बानू बाईची खात ताकात भाकरी. घोंगडी काळ्या रंगाची, खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो. चंद्रभागा वाळवंटी, उभा विठोबा विठेवरी. चंद्रभागा वाळवंटी, चंद्रभागा वाळवंटी, उभा विठोबा विठेवरी. अन आवड अबीर बुक्क्याची ग तुळशीच्या माळची. आवड अबीर बुक्क्याची हो तुळशीच्या माळची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो. एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी, जनाबाईच्या तो घरी, जनाबाईच्या तो घरी. अन दळण दळीत जात्यावरी ग त्याला आवड ओवीची.
दळण दळीतो जात्यावरी ग त्याला आवड ओवीची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. खांद्यावर काठी घुंगराची, घेऊन खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची.